उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पुण्याच्या बिबवेवाडी येथे अण्णाभाऊ साठे सभागृहात राष्ट्रप्रथम प्रतिष्ठान व यशवंत क्लासेसच्या वतीने आयोजित मातृनाम प्रथम शपथग्रहण 2025 या कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी Sharad Pawar यांनी कसं महिला आरक्षण सभागृहात पास करून घेतलं याबाबतचा सविस्तर किस्सा सांगितला.
आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आम्ही ज्यावेळेस चांद्यापासून बांद्यापर्यंत काम करण्याचा प्रयत्न करत असतो, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत, एकनाथराव उपमुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहेत, बाकीचे आमचे सगळे सहकारी त्याच्यामध्ये राज्याच्या भल्याच्या करता काम करत असतात. परंतु हा महाराष्ट्र जर बघितलं तर खऱ्या अर्थाने मातृशक्तीनं घडवलेला आहे. तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण पुस्तकं वाचतो, त्यांच्यावर लिहिलेली लेखकांनी त्यांचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस राजमाता जिजाऊंनी महाराजांना कशा प्रकारे घडवलं, कशा प्रकारे त्यांना स्वराज्य स्थापन करण्याच्या करता एक त्यांच्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण केली, रयतेचं राज्य निर्माण करण्याच्या करता कशा पद्धतीनं त्यांना सतत संस्कार करण्याचं काम केलं. त्याचबरोबर महाराजांनी पुढे जाऊन हिंदवी स्वराज्याचा त्या आदर्श निर्माण केला आणि तेव्हापासून हा सुरू झालेला मातृशक्तीचा गौरव सोहळा, वंदन सोहळा, कृतज्ञता सोहळा आज आधुनिक स्वरूपात साजरा होतोय. आज कुठलंही छोटं किंवा मोठं नाव घ्या, त्या नावाला घडवण्यासाठी सर्वात योगदान त्यांच्या आईचंच राहिलेलं आहे आणि या आईला तिचा योग्य मान सन्मान हक्क देण्याच्यासाठी कागदपत्रांच्या मध्ये मुलांच्या किंवा मुलींच्या नावाच्या समोर आईचं नाव लिहिणं बंधनकारक करणारा कायदा आपण आणलेला आहे. आम्हाला खरं तर ह्या गोष्टीला उशीर झाला, कारण आम्ही अनेक वर्ष काम करतोय. पहिल्यांदा आम्ही महिलांना आरक्षण देऊन 33% जागा, जर आमची भगिनी चूल आणि मूल चांगल्या प्रकारे सांभाळत असेल तर त्यांना गावची जबाबदारी, तालुक्याची जबाबदारी, जिल्ह्याची, राज्याची किंवा वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका ह्या पदांची जबाबदारी दिली तर ती पण तेवढ्याच सक्षमतेने ती सांभाळू शकते, म्हणून तो कायदा केला. त्यामध्ये आम्हाला सुरुवातीला अडचणी आल्या, काहींनी थोडा विरोध केला, हे काय तुम्ही नवीन आणलंय. 33%च्या नंतर आम्ही 50% कायदा करण्याचा नवीन बिल सभागृहामध्ये पास केलं. तुम्हाला माहीत नाही माता भगिनींनो, माझ्या मुला मुलींनो, की ते पहिलं बिल पास केलं ते मला वाटतं आम्ही लोक 92 साली पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आम्ही त्या मंत्रिमंडळात होतो. साहेब वर्षा बंगल्यावर निघून गेलेले होते आणि आम्हाला सांगितलं होतं, माझी ती पहिली टर्म होती, की हे बिल पास झाल्याशिवाय सभागृह संपवायचं नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, त्याच्यावर ते आदेश शिरसावंद्य.
मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ते सभागृह पहाटे 3:30ला आम्ही संपवलं, बिल मंजूर केलं आणि मग घरी गेलो. आम्हाला भूक लागली, आम्ही काही जेवणाचं थोडंसं काही मागवलं आणि भीमराव आपण बऱ्याचदा लॉबीत बसतो, तसं लॉबीत बसून आम्ही ते आळीपाळीनं जेवण काही केलं आणि ते सभागृहामध्ये बसून, कारण बिल ज्यावेळेस असतं, महत्त्वाची बिलं असतात, त्यावेळेस एखाद्याने बोलायला सुरुवात केल्यानंतर त्याचं बोलणं संपेपर्यंत त्याला थांबवता येत नाही, ही पद्धत आहे. आणि त्याच्यामुळं ते बराच काळ चाललं. परंतु आम्ही साधारण 11, 11:30ला फोन केला वर्षावर आणि सांगितलं, साहेब आज काही होत नाही, अजून बऱ्याच जणांना आपली मतं मांडायची आणि मग बिल अध्यक्ष महोदय याला टाकतील, मंजुरीला टाकतील. साहेब म्हणले, दिवस उजाडला तरी चालेल, आज मला महाराष्ट्राचं महिलांचं बिल मंजूर करून पाहिजे. आणि मग त्या पद्धतीनं आम्ही 3:30 पर्यंत थांबलो, ते बिल मंजूर केलं आणि मग घरी त्या बाबतीमध्ये गेलो. सांगायचं तात्पर्य की आपल्या इथं पहिल्यापासून पुरुष प्रधान संस्कृतीचा पगडा आहे. पूर्वीचा काळ बघितला, आता तरी त्या मानाने खूप बदल झालेला आहे. आज मुली शिकायला लागलेल्या आहेत, चांगल्या पुढे येत आहेत. 10वी 12वीचे निकाल बघितले तर आमची मुलं मागच असतात, मुलीच आमच्या पुढे असतात. आम्हाला अभिमान आहे, कारण मुली अभ्यासातच लक्ष देतात, बाकीकडे इकडं तिकडं मुलं जशी लक्ष देतात तसं लक्ष देत नाही. त्याच्यावर साहजिकच मेरिटमध्ये येतात आणि कुठेही भरती असते तेव्हाही आम्ही बघतो. आता मंत्रिमंडळ आपल्या मंत्रालयामध्ये पण IAS ऑफिसरांच्यामध्ये महिलांची संख्या चांगल्या प्रकारे आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते आणि हे चांगलं द्योतक आहे. ज्या जगामध्ये जिथं महिलांना संधी देण्याचं काम झालेलं आहे ती जगातले देश, राष्ट्र हे पुढं निघून गेली आणि जिथं आजही महिलांना त्या बाबतीमध्ये थोडीशी सापत्नपणाची वागणूक दिली जाते ते देश आजही मागासलेले आहेत. हे आपण सहज जगातल्या वेगवेगळ्या राष्ट्रांच्यावर नजर टाकल्यानंतर आपल्या लक्षामध्ये येईल. आणि त्याच्यामुळं आपण आपल्या मातेला किंवा आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव असलं पाहिजे, ह्या ज्यावेळेस आम्ही निर्णय कॅबिनेटला घेतला, त्याच्याबद्दलची मंजुरी आम्ही त्या ठिकाणी दिली, त्यावेळेस एक वेगळ्या प्रकारचं समाधान आम्हाला मिळालं. काही काही जण आपल्या वडिलांच्या ऐवजी आईंचं नाव त्या ठिकाणी लावतच होते, तो त्यांचा अधिकार आहे.
तशा पद्धतीनं गॅझेट वगैरे ते करून घेतात आणि तसं करू शकतात. पण आता मात्र आम्ही बहुतेक जण शपथ घेताना पण भीमराव तुम्ही बघितलेलं असेल, त्या स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव अशा प्रकारे शपथ हे आम्ही मंत्रिमंडळाची शपथ असेल किंवा आमदारकीची शपथ असेल ती घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारची सुरुवात आहे. जेवढं काही आपल्याला आपल्या मातेच्या संदर्भामध्ये, आईच्या बाबतीमध्ये करता येईल ते करण्याचा प्रयत्न आमच्या हातात जे असेल ते आम्ही त्या ठिकाणी करण्याचं काम करू, हे मी आवर्जून या निमित्तानं सांगू शकतो. आज माझ्या अभिनंदनाचा ठराव आणि कृतज्ञता सन्मानिका अर्पण करण्याबाबतचा कार्यक्रम इथं झाला, परंतु अभिनंदन माझं नसून ते माझ्या आईचं आहे, राज्यातल्या कोट्यवधी मातांचं आहे. हे अभिनंदन आमच्या आईंचं आणि राज्यातल्या मातांचं ऋण व्यक्त करत असताना हा सन्मान अत्यंत विनयानं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने स्वीकारत आहे. मला आनंद आहे की पुण्याच्या बालाजीनगर परिसरातलं आपलं यशवंत क्लासेस आणि राष्ट्रशक्ती प्रतिष्ठान गेल्या 4 वर्षापासून हा एक आगळा वेगळा त्या बाबतीमध्ये
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, बाकीचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.